नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे अतिशय पौष्टिक अशी झटपट होणारी एक नाश्त्याची रेसिपी. तर बीट आणि गव्हाचे पीठ वापरून अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत अशी मी एक रेसिपी बनवत आहे. यासोबतच खाण्यासाठी एक टेस्टी अशी चटणी बनवली आहे. तर ही चटणी मी नारळाचा वापर न करता बनवली आहे, तरी देखील ती अगदी टेस्टी तयार होते. रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बीट आणि गव्हाचे पीठ वापरून अगदी कुरकुरीत असा डोसा मी आज बनवत आहे. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी दोन मध्यम आकाराची बीट घेतली आहे. त्याची शेंड्याची आणि बुडाची बाजू काढून घ्यायची आणि बीटाची संपूर्ण साल देखील काढून घ्यायची. आता या बीटाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर चाकूच्या साहाय्याने मी, मी अशा प्रकारे याचे अगदी छोटे छोटे काप करून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी असे हे बीटाचे काप तयार झाले आहेत. तर आता ते एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. यासोबतच यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक ते दीड इंच आलं, दोन लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घालायची. तर मिरचीचे प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हा डोसा मी मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे मिरची अगदी कमी घेतलेली आहे. तर आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धी वाटी पाणी ओतून मिक्सरमधून वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे बीटाची अगदी प्युरी तयार होते. आता यामध्येच सेम त्याच वाटीने एक वाटी गव्हाचे पीठ, तीन चमचे बारीक रवा आणि दोन चमचे बेसन घालायचे. पुन्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी ओतायचे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. तर याची अशा प्रकारे अगदी स्मूथ असे बॅटर तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर बीट आणि गव्हाचे पीठ वापरून अगदी डोश्यासाठी परफेक्ट असे बॅटर बनवून घेतलेले आहे. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेऊया आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी तसेच ठेवून द्यायचे, म्हणजे यातील रवा छान असा भिजला जातो. तर आता या डोशासाठी अगदी चमचमीत आणि टेस्टी चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं घातलं आहे. आता यामध्ये मी एक हिरवी मिरची, दोन लवंगा, दोन काळी मिरी, थोडीशी दालचिनीचा तुकडा, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालत आहे. यामुळे या चटणीला छान अशी टेस्ट येते. तर आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या आता भांड्यामध्ये घातले. सोबतच आता या चटणीला छान अशी चव येण्यासाठी इथे मी एक चमचा दही घालत आहे. आता यामध्ये पुन्हा अर्धी वाटी पाणी ओतायचे आणि मिक्सरमधून अगदी बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे अगदी टेस्टी अशी चटणी तयार होत. आता या चटणीला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतले. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान फुलले की यामध्ये अर्धा चमचा इथे मी उडदाची डाळ घातली आहे आणि गुलाबी रंग येईपर्यंत ही डाळ आता या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. सर्वात शेवटी यामध्ये एक लाल सुकी मिरची घालायची आणि तयार झालेला हा तडका आता चटणीवर घालायचा आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अशा प्रकारे ओल्या नारळाचा वापर न करता देखील डोसा खाण्यासाठी अगदी टेस्टी चटणी तयार आहे.
एकदा या पद्धतीने डोशासाठी चटणी नक्की बनवून पहा. तर आता डोशासाठी आपण जे बॅटर मिक्सरमधून बनवून घेतले होते ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवले होते. तर दहा मिनिटानंतर यावरील झाकण काढून हे मिश्रण पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण डोसा बनवतो तसेच हे मिश्रण बनवून घ्यायचे. म्हणजे वाटल्यास इथे तुम्ही आणखीन थोडेसे पाणी देखील यामध्ये ओतून हे बॅटर अगदी परफेक्ट डोशाच्या पिठाप्रमाणे बनवून घेऊ शकता. तर गॅसवर मी अगोदरच तवा गरम करून घेतला होता आणि त्याला अगदी थोडेसे तेल लावून घेतलेले होते. आता त्यावर पळीने अशा प्रकारे हे मिश्रण घालून अशा प्रकारे मी पसरवून घेतले. आता अर्धा चमचा तेल या डोशाच्या कडेने आणि वरती सोडून घ्यायचे आणि अगदी मंद आचेवर हा डोसा आपल्याला खालच्या बाजूने चांगला भाजून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने हा डोसा हलकासा सुटू लागलेला दिसू लागला की कलत्याने तो अलगदपणे काढून घ्यायचा. तर साधारण एक ते दीड मिनिट हा डोसा आपण चांगला भाजून घेणार आहोत, तोही मंद आचेवर, म्हणजे तो अगदी कुरकुरीत तयार होईल. तर अशा प्रकारे हा डोसा देखील पहा तव्यापासून अगदी अलगदपणे आणि न चिकटता सुटलेला आहे आणि अगदी हा डोसा परफेक्ट तयार झाला आहे. रंग देखील पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. तर अशाच प्रकारे बाकीचे डोसे देखील आपण बनवून घेणार आहोत. तर अगदी कमी वेळात न आंबवता देखील बीट आणि गव्हाचे पीठ वापरून अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत असा हा डोसा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.